निवडणूक प्रचार रणनीतिकार आणि दोन हजार चौदाच्या लोकसभा निवडणुकीत मोदींच्या विजयाचे शिल्पकार ठरलेले प्रशांत किशोर हे उद्धव ठाकरेंना भेटण्यासाठी मातोश्रीवर आलेत. प्रशांत किशोर यांना भेटण्यासाठी मातोश्रीवर शिवसेनेच्या नेत्यांनी आणि कार्यकर्त्यांनी हजेरी लावली. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीसाठी शिवसेनेचं प्रचाराचं शिवधनुष्य प्रशांत किशोर यांच्या हाती दिलं जाण्याची चर्चा सध्या या भेटीमुळे राजकीय वर्तुळात रंगू लागली. शिवसेनेचं निवडणूक प्लॅनिंग हे प्रशांत किशोर ठरवतील असं म्हणायला हरकत नाही किंवा युतीचे भवितव्यही प्रशांत किशोर ठरवू शकतात. आज मातोश्रीवर सर्व खासदारांना युतीबाबत चर्चा करण्यासाठीच बोलावण्यात आले असल्याचीही माहिती आहे. दरम्यान प्रशांत किशोर यांनी दोन हजार चौदा साली भारतीय जनता पक्षासाठी यशस्वीरित्या लोकसभा निवडणूक कॅम्पेन केले होते. त्याचबरोबर मोदींसाठी चाय पे चर्चा, three D rally, run for unity, मंथन आणि सोशल मीडिया कार्यक्रमाचं नियोजन त्यांनीच केले होते. आयपॅक आणि दोन हजार पंधरा बिहार विधानसभा निवडणूक कॅम्पेनही त्यांनी राबवले होते. नितीश कुमार यांच्या मुख्यमंत्रीपदासाठीचे निवडणूक कॅम्पेनही प्रशांत किशोर यांनी यशस्वीरित्या केले होते.
बेल आयकन दाबा आणि यासारख्या इतर बातम्या बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.